शेतकरी मित्रांनो नमस्कार. krushi salla YouTube channel मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण कोल्हापूर जिल्ह्यात पाटगाव हे जे गाव आहे त्या गावामध्ये असा मोठा गोठा आहे, त्यामध्ये गायी देखील आहेत आणि म्हशी देखील आहेत. तर या ठिकाणी जनावरांचं चांगल्या पद्धतीनं संगोपन केलं जातं. तर ते कशा पद्धतीनं संगोपन करतात, या गोठ्यामध्ये किती जनावरे आहेत आणि यांचं मॅनेजमेंट कसं चालतं ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. तर प्रथम आपण या गोठ्याचे जे मॅनेजर आहेत त्यांचा परिचय जाणून घेऊयात.
माझं नाव संतोष संकपाळ, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर.
गोठ्यामध्ये आता किती जनावरे आहेत टोटल?
आता आपल्या गोट्यामध्ये दुधाळू जी जनावरं आहेत, गाई आणि म्हशी, ती सर्वसाधारण एक 70 आहेत.
बर
आणि छोटी लहान पाड्या असतील, छोटी रेडे असतील, ती एक 20 आहेत.
बर बर बर. मग ह्या गाई म्हशी तुम्ही कुठून खरेदी केल्या?
ह्या गाई म्हशी आम्ही स्वामी डेअरी फार्म पुष्पनगर यांच्याकडे खरेदी केल्या.
बर, म्हणजे आपल्या संदीप दादांकडे.
संदीप.
बरोबर आहे. दादा नमस्कार, आपला परिचय करून द्या.
नमस्कार, मी संदीप कांबळे, श्री स्वामी डेअरी फार्म पुष्पनगर गावातला ओनर.
बर, तर या डेअरी फार्मवर आपण किती म्हशी आणि किती गाई दिल्या?
आपण यांना जवळपास आता 35 एक गाई आणि 30-35 म्हशी असे जनावरं पुरवले त्यांना.
हा, बर बर. त्यावेळेस काय बोलीवर यांना म्हशी दिली, त्या गाई दिली?
त्यांना आपण आजपर्यंत यांनी कधी आपल्या गाई म्हणजे गाई नेल्या किंवा म्हशी नेल्या गोट्यातून तर दूध कधी चेक केलं नव्हतं.
बर
पण सर्वसाधारण सगळ्या गाई आणि म्हशी त्यांना, म्हशी ज्या आहेत त्या 14+ 12+च्या दिलेल्या आहेत आणि गाई आहेत त्या 30+च्या आहेत यांच्याकडे.
बर, 30 प्लस.
होय,
तर दादा आता ज्या गायी आहेत त्या कोणत्या ब्रीडच्या आणि म्हशी कोणत्या ब्रीडच्या?
गाई ह्या आपल्याकडे HFच्याच आहेत आणि म्हशी ज्या आहेत ते आपल्याला हरियाणा मुरामधले आपल्याकडे म्हशी आहे.
बर बर बर. तर मुरा म्हशींचं सध्या दूध काय चालू?
ज्यावेळी आम्ही त्यांच्या गोट्यावर आम्ही म्हशी बघायला गेलो त्यावेळी म्हशी आम्ही बघितल्या आणि त्याच्यानंतर आम्हाला म्हशी पसंत पडल्यानंतर यांना आम्ही दूध विचारलं.
बर.
तर त्यावेळी त्यांनी कुठल्या म्हशीला 7 लिटर आहे, कुठल्या म्हशीला 7.5 लिटर आहे असं यांनी आम्हाला सांगितलं आणि आम्ही त्यांच्याकडून म्हशी आणल्या आणि 1-2 दिवसानंतर 2-3 दिवस आमच्या गोट्यावर म्हशी आणल्यानंतर त्याच म्हशी आमच्याकडं 8 लिटर 8.5 लिटर दूध द्यायला लागल्या टायमाला.
आता गोट्याचं व्यवस्थापन कसं चालतं, सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कसं चालतं?
आता आपल्या गोट्याचं आमच्या सकाळी दूध काढायसाठी सर्वसाधारण 4 वाजल्यापासून सुरुवात होते पहाटे सकाळी. तर आमच्याकडं गाडी लवकर येते, ते 4 वाजल्यापासून 6 वाजेपर्यंत दूध काढून कंप्लीट होतं.
बर
त्याच्यामध्ये सुरुवातीला आम्ही हे देतो त्यांना चारा आणि खाद्य टाकलं जातं सुरुवातीला आणि त्याच्यानंतर दूध काढायला चालू होतंय.
हम्म. बर. हम्म.
आणि दूध वगैरे काढून झाल्यानंतर त्याची एक तासाभरानंतर साफसफाई केली जाते गोट्याची आणि पुन्हा संध्याकाळी परत 4ला चालू होते.
हम्म. हम्म. बर.
ते 4ला चालू होताना पहिल्यांदा जे आपण सुरुवातीला खाद्य आणि चारा हे सुरुवातीला आम्ही टाकतो दूध काढायच्या अगोदर आणि त्याच्यानंतर आम्ही दूध काढतो.
हम्म. बर बर बर.
चाऱ्यामध्ये आम्ही कडबा कुट्टी देतो, मुरगास असतोय आपल्याकडं, हे दोन्ही आम्ही मिक्स करून देतोय.
बर.
ओला चारा असतो, हत्ती गवत असतं.
हा हा हा. म्हणजे सर्व प्रकारचा चारा आहे म्हणायचं.
हो हो, सर्व प्रकारचा चारा आम्ही 50-50% यूज करतोय.
बर. आणि सुका चारा किती टक्के? 50%.
सुका चारा 50% आणि ओला चारा आपण 50% करतो आपण.
बर बर बर. तर सुक्या चाऱ्याचा काय फायदा होतोय का जनावरांना?
सुक्या चाऱ्याचा पण फायदा त्याच्यासाठी की फॅट आणि HNF साठी होतोय.
हम्म.
टोटली जर आपण ओला चारा जर वापरला तर HNF आणि फॅटवर त्याचा परिणाम होतो.
हम्म. बर बर बर. तर दादा, आता तुम्ही गोट्यात आला, तुम्ही यांना म्हशी दिल्यात. आता तुमची बी इच्छा असते की आपण ज्या शेतकऱ्यांना म्हशी देतो त्या ठिकाणी म्हशींचं चांगलं संगोपन केलं पाहिजे आणि जर चांगलं संगोपन केलं तरच तुम्हाला चांगलं दूध देणार आहेत.
पुढे पाय.
तर या गोट्यावर म्हशी बघितल्यानंतर तुम्हाला कसं वाटलं, काय चाललंय, संगोपन चांगलं चाललंय का?
हा, यांचं जो नियोजन आहे आज या गोट्याचं ते खूप उत्कृष्ट आहे, चांगलं आहे सकाळपासून संध्याकाळपर्यंत.
हम्म. बर. हा.
आणि बऱ्याच वेळेस मी यांच्या संपर्कात आहे.
हम्म.
काही प्रॉब्लेम आला तर मी यांना फोन करतो, यांचे मला फोन असतात की आज चारा नियोजन आहे, आज कुटी मिळत नाहीये, बऱ्याच ठिकाणी आज चाऱ्याची बरीच कंडिशन बेकार आहे, तर आपण चारा उपलब्ध करून देण्यापर्यंत सुद्धा आपण यांना मदत केलेली आहे.
बर. हम्म. बर.
आणि त्या ज्या म्हशी आज बघितल्यात मी बऱ्याच दिवसानंतर आल्यानंतर गायी आणि म्हशी ज्या बघितल्या त्या खूप सुदृढ पद्धतीच्या आहेत आणि चांगलं नियोजन केलेलं आहे यांनी,
चांगल्या पद्धतीचं नियोजन आहे.
चांगल्या पद्धतीचं नियोजन आहे.
तर दादा, आता टोटल गाईचं दूध किती आहे आणि म्हशींचं दूध किती आहे?
गाईचं दूध आपल्याकडं सर्वसाधारण 150 लिटर जातं टायमाला आणि म्हशींचं पण 150 लिटर होतं एका टायमाला
बर. हा, एका टायमाला म्हणजे जवळपास सगळं मिळून 600 लिटर दूध आहे मग.
दूध दिवसाला दिवस दोन्हींचं मेंटेन आहे.
म्हणजे मेंटेन दूध आहे दोन्हीचं पण. बर.
त्याच्यामध्ये सुद्धा त्या जनावरांच्या मध्ये थोडी जनावर गाभण पण आहे.
गाभण असतील, काय दूध गाभण असतील, काय आठवलेले असतील.
हा, 4 महिन्याचे, कुठे 3 महिने, हा
बर. तर गाईंना जो चारा असतो तोच म्हशींना पण असतो का?
दोन्हींना सेम असतो आपल्याकडं.
काय कालवडींचं किंवा रेड्यांचं संगोपन चाललंय का याच्या पाठीमागे?
आता आहे ना आपल्याकडं कालवडी आहेत, कालवडी एक 10 आहेत.
कालवडी किती? शेतकरी मित्रांना काय सांगता, जे आता बऱ्याच लोकांच्या समस्या की मुरा म्हैसी दूध देत नाही, तर काय म्हणतात तुम्ही ह्याच्यावर, काय सांगता शेतकऱ्यांना?
शेतकऱ्यांना आता जर सांगायचं म्हटलं तर मुरा म्हशी दूध देत नाहीत असं पण नाही आहे. आपलं नियोजन सगळ्यात महत्वाचं म्हणजे चारा आणि खाद्य हे जर आपण नियोजन जर केलं तर त्याच्यामध्ये 100% आपल्याला म्हणजे चांगला आपल्याला बेनिफिट मिळणार.
मुरा म्हैस दूध व्यवसायासाठी चांगली आहे का?
हा, आम्ही आता जे मुरा म्हशी आणल्या ते आम्हाला तरी टोटली सगळ्या चांगल्या लागलेल्या आहेत.
बर.
आणि गाभण काही लोकांचं शेतकऱ्यांचं काय म्हणणं असतं की गाभाला जात नाहीत, तर आमच्या गोट्यावर आता गेली 2 वर्षे जी जनावर आम्ही आणलेत त्यापैकी असं आमचं एकही जनावर आजपर्यंत फॉल्ट नाही आहे की ते गाभालाच गेलेलं नाही, भाकड गेलेलं नाही,
म्हणजे सगळे गाभण आहे.
गाभण गाभण.
बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं असतं की आपल्या गोट्यात गाभ जाऊन म्हैस वेल्याच्या नंतर दूध जरा अजून जास्त देते, तर तसं काही वाटलं का तुम्हाला?
हा, तसं पण आहे. म्हणजे आपण जर त्याचं आपल्या इथं बाबा बाहेरनं आणलेले हवामान असेल, आपल्या इथं हवामान आमच्या इथं आपल्या इथं आणल्यापासून काय जेवढं आम्ही त्यांनी सांगितल्यापेक्षा आम्ही टार्गेट चांगलं आम्हाला मिळाले, पण आपल्या इथं यायल्यानंतर सुद्धा आम्हाला पण तिथं दूध चांगलं मिळालंय जनावरांचं.
बर. हा हा हा
म्हशी पण आमच्या इथं आणून वेलेले आहेत तिथं गाभाला राहून, गायी पण यालेल्या आहेत गाभाला राहून.
बर. तुम्हाला काय बोलीवरती संदीप दादांनी म्हशी दिल्या?
त्यांच्याकडून आम्ही म्हशी घेता वेळी बाबा आम्हाला की बोलीवर असं आमचं म्हणजे म्हशी आम्हाला चांगल्या मिळाव्यात, आमची कुठं फसवणूक होऊ नये आणि आमच्या गोट्यावर गेल्यानंतर त्याने आम्हाला दूध द्यावं.
हा.
तर तिने आम्हाला सांगितले की बाबा असं काय ज्या काय म्हशी मी तुम्हाला देतोय किंवा आम्ही ज्या खरेदी केलेल्या आहे त्याच्यामध्ये तुम्हाला 100% त्याचं बेनिफिट मिळणार आणि कुठलीही तुमच्याकडे गोट्यावर जर गेल्यानंतर यातली म्हस कुठली अशी फॉल्टी किंवा गाय अशी फॉल्ट लागणार नाही.
बर बर.
आणि तसा जे जे तिने सांगितलं तसं 100% आम्हाला कुठलंही जनावर इथं खराब लागलेलं नाही, म्हणजे भांडं म्हशीचं बाहेर आलंय किंवा असं काही झालेलं नाही.
बरोबर बरोबर. तर दादा, भांड कोणत्या गोष्टीमुळे बाहेर येते?
भांड बाहेर येणं हा तुमच्या पूर्णपणे गोटा व्यवस्थापनावरती अवलंबून आहे.
बर.
तुमच्या गोट्याचा जर फ्लोअरचा जर उतार जो आहे तो जर जास्त असेल तर 100% ती म्हस भांड बाहेर टाकते.
हा. बर.
किंवा त्यांच्या चाऱ्यामध्ये ऊसाचं प्रमाण जास्त आहे किंवा एखादी गरम वस्तूचं प्रमाण, गरम चारा जर त्यांना जास्त दिला ज्याच्यामध्ये हीट आहे तर त्यामुळे सुद्धा हीट आतमध्ये जनरेट होऊन ते जनावर भांडं बाहेर फेकतं.
बर. बर बर.
आता ह्यांचं जे व्यवस्थापन आहे की हिरवा चारा 50% आणि सुका चारा 50%, ह्याच्यामुळं भांडं बाहेर येण्याचा प्रश्नच तिथं संपतो.
बरोबर बरोबर.
म्हणजे तो पूर्ण लेवल करून हे टाकतं.
बरोबर.
त्याच्यानंतर मिनरल मिक्सचर यांच्याकडे कंटिन्यू वापर होतो, त्याच्यामुळे यांच्या ते गाभण जाण्याच्या तक्रारी पण येत नाहीत. आता बरेच शेतकरी काय करतात की फक्त जनावर आणून बांधायचं आणि मी दूध काढणार, त्याच्यामुळे त्याला मिनरल मिक्सचर मिळतंय की नाही, त्याच्या दुधातनं आपण जे कॅल्शियम वगैरे काढून घेतो त्याच्या शरीराला परत ते पुरतंय का नाही हे बघण्याचं कामच करत नाही.
बरोबर
तर त्या गोष्टी पण शेतकऱ्यांनी थोडंसं लक्ष देऊन केल्या पाहिजेत.
बरोबर. दादा, हा गोटा जो बांधला तुम्ही, ह्या सगळ्या जनावर खरेदी केले, हे सर्व श्री स्वामी डेअरी फार्मच्या माध्यमातूनच सगळं झालेलं स्ट्रक्चर वगैरे हे बाकीचे?
हा, त्यांच्याकडं सुरुवातीला म्हणजे आम्ही ज्यावेळी गोठा आम्ही हे ठरवलं की गोठा बाबा हे करायचा, त्यावेळी आमचे जे ओनर आहेत जे BD Patil, मग ह्यांनी सुद्धा एक दोन ठिकाणी जाऊन गोठा बाबा कसं गोट्याचं संगोपन असतं, कसा गोठा बांधला जातोय, हे सुद्धा आम्ही बाहेर एक दोन तीन ठिकाणी जाऊन बघितल्यानंतर त्या हिशोबाप्रमाणे आम्ही त्याचं नियोजन इथं केलं.
बर बर बर. आता दुधाला काय दर भेटतोय गाईच्या आणि म्हशीच्या?
गाईच्या दुधाला आम्हाला सर्वसाधारण एक 35 रुपये भेटतोय आणि म्हशीच्या दुधाला 60-65 रुपये मिळतोय.
60-65 रुपये मिळतोय. बर. तर मंडळी, अशा पद्धतीने आपण माहिती जाणून घेतली. आता आपण ज्या म्हशी आणि गायी यांनी खरेदी केल्यात आणि गोठा कसा बांधला ते व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर ह्या अशा पद्धतीच्या गायी आपण स्वामी डेअरी फार्ममधून आज संतोष साहेबांना पुरवल्या आहेत. आज या प्रत्येक गायीला कमीत कमी एका टायमाला 15, 14, 16 लिटर दूध चालू आहे. या सगळ्या HF जातीच्या गायी आहेत. गायी तुम्ही बघू शकता. यांचं संगोपन पण संतोष दादांनी खूप चांगल्या पद्धतीने केलेलं आहे.
कशा गाई चांगल्या गाई गाई
गाई चांगल्या आहेत आपल्याकडे. आता आम्ही ह्या गाई वगैरे यांच्याकडूनच घेतलेल्या आहेत.
बर. गाब जायला काय प्रॉब्लेम केला?
काही काय नाही प्रॉब्लेम.
बर. जेवढी गाभण सांगितलं तेवढी गाभण निघले, दूध जेवढं सांगितलं तेवढं निघलं.
हो,
आता ह्या ज्या म्हशी आहेत आता रेस्ट करायला लागल्यात. हा, आम्ही आज गोट्यात येऊन सुद्धा या म्हशी उठलेल्या नाहीत, याचा अर्थ यांचं नियोजन खूप चांगलं आहे की त्यांना पूर्ण पोट भरून आज तर त्यांची रवत करायची पद्धत चालू आहे. ह्याच्यावरनं यांचं गोट्याचं नियोजन किती छान आहे हे कळतं. आणि ज्या गोट्यात आपण जाऊन पाऊल टाकल्या टाकल्या ज्या म्हशी उठतात त्या म्हणजे त्या म्हशी थोड्याशा उपाशी असतात. त्यांचा अर्थ असतो असं की मालक काहीतरी खायला घेऊन आलाय, पण ह्या आता खाऊन रेस्ट करतात. आता ही प्रत्येक म्हस यांना 6 प्लसच्या हिशोबाने मी दिले, 6 7 6 7च्या प्लसच्या हिशोबाने दिलेले आहेत. प्लस त्यांनी आता ही रेडकं सुद्धा तयार केलेत बऱ्यापैकी. आणि प्रत्येक म्हशीचं जे नियोजन आहे खूप चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. प्रत्येक म्हशीच्या कातड्यावरती मांस चांगलं आलेलं आहे, छान पद्धतीचे बसलेले आहेत म्हशी, रेस्ट करतायत.
त्यांच्याकडून आम्ही म्हशी घेतल्यामुळं आम्ही समाधानी आहे. आणि कारण समाधानी याचा अर्थ की जे तिने सांगितलेलं होतं दूध एवढं आहे, गाभण हे आहे, ते पूर्ण जे काही होतं ते सत्य होतं, त्याच्यामुळे आम्ही समाधानी आहे.
हा हा. बरोबर. बाकी शेतकऱ्यांना काय सांगतात?
बाकी शेतकऱ्यांनी ज्यांना म्हशी बाबा हरियाणा ज्या मुरा म्हशी घ्यायच्या आहेत त्यांनी स्वामी डेअरी फार्म यांच्याकडूनच खरेदी कराव्या आणि यांच्याकडून घेतल्यास त्यांचं कुठलीही फसवणूक होणार नाही.